नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Yavatmal येथे ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन गट आमने सामने. उपरोधिक कार्यक्रम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी हाणून पाडला. यवतमाळ नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला अठ्ठावन्न पैकी भोपळा फोडता आला नाही. त्याचे खापर खासदार संजय देशमुख यांच्यावर फोडून संतोष ढवळे यांनी आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी खासदार संजय देशमुख यांचा उपरोधिक सत्कार उत्सव मंगल कार्यालय यवतमाळ येथे दुपारी एक वाजता आयोजित केला होता. परंतु संतोष ढवळे व त्यांचे सहकारी यांचा कार्यक्रम सुरू होण्याआधीच किशोर इंगळे, राजेंद्र गायकवाड यांच्यासह शिवसैनिक व शिवसेना महिला आघाडी यांनी हा कार्यक्रम उधळून लावला. यावेळी दोन्ही गट आमने सामने आले होते.
यवतमाळ यवतमाळात काय एवढा पावर होता का आपला शिवसेनेचा?
मशालवर जाऊन शिकवल्या गेल्या तर तो फोटो काढून नेले एबी फॉर्मचे मस्त. हा, दहा मधले एबी फॉर्मचे फोटो काढून नेले, सर्व केलं. नंतर तिथं गेल्यावर पंजावर लोक.
सोंग दाखवता इथं बिनकामाचे सोंग दाखवता.
अरे प्रभाग सतरा मध्ये पंजाचा विड्रॉल केला तो, म्हणजे शिवसेनेचा अधिकृत उमेदवाराचा विड्रॉल करून घेतला तो, पंजाची सीट उभी ठेवली. जयराम पवारची सीट विड्रॉल केली तो.
तुम्हीच केली सगळं.
अबे तू केला, तुझ्या फोटो होता तिकडे, इथं तुझ्या इथून सर्व फिरवले.
अरे अरे तुम्ही हे सगळ्या गोष्टी केल्या. पहिले बोलले तुम्ही मी पंजावर शिटा लढवतो म्हणून, पंजावर शिटा लढवतो म्हणून पहिले बोलले.
अरे बदमाशी, अशी बदमाशी असते का रे? अरे आपल्या मायशी बदमाशी केली तो, आपल्या मायशी, शिवसेनेशी.
मला माहित होतं तुम्ही पंजावर शिटा लढून राहिले म्हणून.
हा, तुझ्याशी वैयक्तिक विरोध नाही, आधी सांगतो, तुझ्याशी वैयक्तिक विरोध नाही, पण शिवसेनेच्या नादी लक्षात मग आपण विरोधात.
छाती ठोकून समोर
आणि लक्षात ठेव, आधी सांगून राहिलो तुला, वैयक्तिक विरोध नाही, पण तुला मायशी गद्दारी केली, शिवसेनेची गद्दारी केली, लक्षात ठेव.
तुम्ही तुमचा पक्ष केला ना घोषित, तुम्ही वाढवा ना, आम्हाला अडचण नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत गद्दारी केली.
तुम्ही वाढवा, तुम्ही पक्ष मोठा करा, निवडून या.
काँग्रेसचे पाय चाटायला नाही गेलो आम्ही आमदाराचे.
माझी येणारी सीट पाडली माझ्या प्रभागामध्ये, मला डमी कॅन्डिडेट दाखवून मशाल या चिन्हावर मला उमेदवारी मिळाली.
आता इथं इथं असं अपंग पोराला नाटकं करायचे.
दाखवायचं नाटक.
हा,
तेच तेच चालू आहे ना आपलं.
ते सोबत काढ पूर्ण बाहेर, ते ते रोडवरही आहे.
आम्ही बरं हे आमचे काढून घेऊ, बॅनर काढून घ्या रे सर्व.
ते रोडवर.
शांत राहा. मान आहे त्यांच्या पद्धतीने कोणत्या लोकशाही आपण करत आहे. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये.
प्रत्येकाला करायचा अधिकार आहे. कोण कुठं चुकते आमरे. ठीक आहे, उत्तेजनात्मक आंदोलन तर मूर्ती झाली नाही तर आम्ही काय करणार? आम्ही जर कायदा व्यवस्था तोडली तर आम्हाला जबाबदार आहे ना. आमचा कार्यक्रमच नाही आहे काही, ते आलेच नाही तर काय घेऊ? थांब ना, चर्चा तर करू, सांगायचं लागेल त्यांनी. पण तुमची काळजी ही आहे पोलीस प्रशासनाची की जे वास्तू इथे आहे त्या वास्तूची तोडफोड झाली नाही पाहिजे. ते जर झालं तर माझ्या हाती राहणार नाही. ते तिसऱ्याची आहे. आणि हे जर परंपरा चालू झाली तर कार्यक्रम होणार नाही. लोकशाही होईल, लोकशाही आहे ना.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.